नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आपल्या प्रगत रिलेटिव्ह चॅनलला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दापोलीमध्ये आहे आणि दापोलीमध्ये बघा, तुम्हाला जर स्वतःची जमीन आणि जर बंगला बांधायचा असेल तर एक तीस चाळीस लाखाचा खर्च तर आरामात आहे. पण जर तुम्हाला दापोली मार्केटमध्येच एखादी जागा हवी आहे आणि तीसुद्धा बसस्टँडपासून दोन मिनिटावरती, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता आपण आहोत ना एक जी प्लस सेवन बिल्डिंगमध्ये आणि या बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावरती आहोत. बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला ना आता व्ह्यू दाखवतो बघा. सो बघा, आपण आता आहोत ना या टू बी एच केच्या बाल्कनीमध्ये आणि बाल्कनीमधून समोर व्ह्यू बघा, मस्तपैकी असा माउंटन व्ह्यू आहे आणि पावसाळ्यामध्ये तर अजूनच मजा येईल इथे बसून मस्तपैकी गरमागरम भजी आणि चहा प्यायला. हा टू बी एच केचा एक बेडरूम आहे, अटॅच बाल्कनी, आणि इकडे दुसरा बेडरूम आहे, हा मास्टर बेडरूम आहे. आणि त्याच्याशिवाय इथे आहे ते आपलं किचन. किचन पण बऱ्यापैकी स्पेशियस आहे. इकडे वॉशरूम आहे, हा बघा, हा इकडे हॉल आहे. आणि जसं तुम्हाला बोललो, कन्स्ट्रक्शन जोरात चालू आहे, इंटिरियरचं काम ऑलरेडी झालेलं आहे. बघा, लिफ्टचं पण काम चालू आहे. आणि त्याच्याशिवाय आपण आता आहोत तिसऱ्या मजल्यावरती, इथल्या स्टेप्स वगैरे पण झालेल्या आहेत बघा. आणि असं नाही आहे की बघा प्रत्येक, आता हा इकडे वन बी एच के आहे, तो वन बी एच केचं पण बघा फ्लोरिंग झालेलं आहे. हे वन बी एच केला आहे बघा, इथे छानपैकी अशी बाल्कनी दिलेली आहे. आणि इकडे पण तुम्हाला मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात एकदम असं शांततेत तुम्हाला राहता येईल. या वन बी एच केच्या बघा इथे आहे तुमचा बेडरूम, इथे तुम्हाला वॉशरूम दिला आहे, इथे टॉयलेट आणि इकडे हा किचन. सो असे वन बी एच के अठरा लाखामध्ये, टू बी एच के चोवीस लाखामध्ये अवेलेबल आहेत. ओके, हा बघा, हा इकडे पण एक वन बी एच के आहे. ओके, तर एका मजल्यावरती तीन वन बी एच के आणि दोन two B H K available आहेत. आणि तुम्ही बघू शकता दोन स्टेअरकेस आहेत, म्हणजे आपण या स्टेअरकेसने उतरतोय आणि समोर पण एक स्टेअरकेस आणि प्लस लिफ्ट तर आहेच, लिफ्ट तुम्ही बघितलात. ओके, आणि इथे एक आहे तो fully furnish two B H K आहे. हा बघा, तुमचा फ्लॅट रेडी झाल्यावरती काहीसा असा दिसणार आहे. ओके, हा हॉल होता, हा इथे वॉशरूम, कॉमन वॉशरूम, हा इथे किचन, हा इथे मास्टर बेडरूम, इथे मास्टर बेडरूमचा वॉशरूम आणि हा तुमचा बेडरूम विथ बाल्कनी. सो अशा प्रकारचे तुम्हाला one B H K, two B H K available आहेत. वन बी एच के अठरा लाख, टू बी एच के चोवीस लाख. मार्केटमध्ये आहे ही बिल्डिंग आणि त्याच्याशिवाय बस स्टेशनपासून हार्डली दोन मिनिटावरती आहे. म्हणजे जर बंगलो तुमच्या आउट ऑफ बजेट असेल किंवा तुम्हाला फ्लॅटच हवा असेल तर तुमच्यासाठी आयडियल आहे. बघा, ऑलमोस्ट काम संपत आलेलं आहे, एक दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला पोझिशन मिळण्याची शक्यता आहे. आणि हे बघा, छानपैकी रोड टचच आहे. आता मी माझी गाडी पण इथेच उभी केली आहे एरियामध्ये आणि तुम्ही बिल्डिंग बघू शकता, काम एकदम जोरात चालू आहे. जी प्लस सेवन स्ट्रक्चर आहे, इंटिरियरचं काम चालू आहे, बिल्डिंग बांधून उभी आहे. सो दापोली शहरामधल्या अशा वन बी एच के आणि टू बी एच केमध्ये जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल आणि बजेटमध्ये पण अठरा लाख आणि चोवीस लाख मार्केटमध्ये आणि बस स्टँडपासून दोन मिनिटावरती, तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा, अधिक माहिती जाणून घ्या. दापोली शहरामध्ये येताच आहात तर ही साईट पण बघून घ्या, तुमचा one B H K two B H K पण बघून घ्या आणि जर इंटरेस्टेड असाल तर त्वरित बुक करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.